पल्लवी आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तह दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आशे ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करे शेअर करे और लाईक कर। सोमेश्वर नगर येथील पडगाजी नगर भागात ड्रेनेजचे पाणी तुंबल्याने ते पाणी सर्व घरात अंगणात शिरत आहे पाणी घरात शिरल्यामुळे घरात दुर्गंधी होत आहे त्यामुळे या भागातील लहान मुलांना आणि नागरिकांना बाहेर येण्यास त्रास होत आहे सध्या एचएमटी व्ही व्हायरस पसरत आहे त्यामुळे या भागात घाणीचे साम्राज्य पसरल्याने या व्हायरसला आमंत्रण देण्यासारखे आहे याविषयी भागातील नगरसेवकांना सांगितले तरी सध्या नगरसेवक नसून महापालिका प्रशासन असल्याने आयुक्त आणि अधिकाऱ्यांनाही सांगण्यात आले तरी देखील याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे त्यामुळे पालिकेमध्ये हे घाण पाणी महानगरपालिकेमध्ये आणून टाकण्यात येईल असा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे पहा काय म्हणाले नागरिक महानगरपालिकाचे इनामदार ह्याचे त्यांना सांगून सांगून बस झालेला आहे आता तीन महिने झालं त्यांच्या माग लागलेलं आहे तरी त्यांनी करतो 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 असंच म्हणून त्यांनी पुढं मागं करून तसंच ढकला आलेलं आहे तर ता, त्यांनी का काम करणार हे सगळे शेड आहेत कुजलेले भीती आहेत ते जिमनी खालनं पाणी जाऊन समोर अंगणात या आलेलं आहे एवढं बेकार त्रास व्हायला आहे ना आम्हाला कसं वाटायला आम्हाला माहीत आहे म्हणून मीडियावाल्याला बोलून हे पुढचं पर्याय काढलेला आहे याच्यावरती तुम्ही कोणाला तक्रार केल्या का याच्या बाबतीत याच्या बाबतीत म्हणजे इथले जे नगरसेवक आहेत त्याला सांगितलं तरी कोण त्याच दात घेई समजदार चार लोक बडगाजी नगरमध्ये सगळं घाण पाणी येऊन मरणाचं घाण वाश यायला लागलाय आम्हाला दारी अंगणी बसू वाटी नाही आमच्या घराने सगळं पाणी शिरा लागलंय हांसाठे हालच्या बाजूला साईडलाच रोडच्या कडाला सगळं घाण पाणी थांबलेलं आहे मच्छर घाण रोग राही सगळं व्हायला लागले आम्हाला बसूवाटी ना का उठूवाटी ना आमच्या अकरा बाळाला थंडी ताप यायला लागले किती दिवस झाला आता दोन महिने सांगा लागला अजिबात कोण लक्ष देना झालंय जर का गल्लीतले सगळे बाया जरा खवळले कोण अधिकारी आहे कोण आहे तिथं येऊन आम्ही इथलं घाण चिक्कल नेऊन त्यांच्या ऑफिस मध्ये जाऊन आम्ही बसू शकता आम्हाला वैताकाला या घाणी ना आणि ह्या मच्छर ना आणि ह्या वैताकाना निसता वास असा रातदिवस जा वाटायचं मुश्किल झालंय आम्हाला बाहेर बसायचं बाहेर बसायचं मुश्किल झालंय बाहेर हो राहतं मुश्किल झालाय आमच्या लेकराबाळाला बाहेर अंगणय दारी खेळाच आम्हाला मुश्किल झालय बाहेर लेकरा बाळाला सुद्धा सोडू देना झालं एवढं नरपावानी वास यायला लागलं येऊन जे कोण अधिकारी आहे त्यांनी येऊन बघावं आणि ह्या गोष्टीवर आज जरा न्याय करा आणि मुळात जनावर सुगळा हिंडा लागले लेकर लहान आहेत आमची जरी ताप वगैरे आलं केलं तर भिंतीला पूर्ण पाणी आत पाणी शिरायला लागलं आमच्या घरात घराने परिषदेच्या मधनं पाणी यायला लागले ही पूर्ण वस्तीचं पाणी आहे पूर्ण वर्ण वस्तीत पाणी आहे काकांचं काय सरांचं एकट्याच नाही आहे ही पाणी सर्वेच पाणी येतंय आहे त्यांच्या बाजूला काय आपला घर आमच्या दारी आलं आलं तुम्हाला सांगायला